9 ग्रंथ पठण जे केल्यावर तुमचं जीवन खरंच बदलू शकेल. तुम्हाला मी ज्या आज 9 ग्रंथांचं किंवा ज्या स्तोत्र म्हटले जातात त्यांचं महत्त्व सांगितल्यावर तुमचं आयुष्य खरंच बदलून जाईल आणि तुमच्या आयुष्यात नेहमी सकारात्मक ऊर्जा होईल आणि नजरदोष, करणीबाधा, सगळे नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर निघून तुमच्या घरात सुखशांतीचा प्रवेश होईल. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. दुर्गा सप्तशती याचं पठण करणारा व्यक्ती रोग आणि भीतीपासून मुक्त राहतात. म्हणतात ना, देवीची कृपा झाली की वाईट शक्ती आपोआप नष्ट होतात. विष्णू सहस्रनाम जो दररोज हे पठण करतो तो आयुष्यात कधीही मार्ग भ्रष्ट होत नाही. त्यांचं मन शांत आणि निर्णय अचूक राहतात. कनकधारा स्तोत्र ही श्री लक्ष्मीची स्तोत्र आहे. याचं नित्यनियम पठण करणारा कधीही गरीब राहत नाही. घरात धनप्रवाह वाढतो, स्थिरतेचा आशीर्वाद मिळतो. सुंदरकांड ज्यावर कोर्ट वाद, कर्ज किंवा त्रास आहे त्यांनी सुंदरकांड रोज वाचावा. श्री हनुमानचं नाम घेतलं की अडथळे दूर होतात. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये सुंदरकांड ह्या ग्रंथाचं नक्कीच पठण करा. गोपाळ सहस्रनाम मुलांशी संबंधित समस्या, भावनिक दुरावा ह्या सगळ्यातून मुक्ती देतं. हे पाठ केल्यावर घरात प्रेमाचं वातावरण निर्माण होतं. म्हणून तुम्ही आवर्जून गोपाळ सहस्रनामाचं पठण करा. गणपती अथर्व शीर्ष कुटुंबातील मतभेद, तणाव आणि नकारात्मकता दूर करतो. गणपती म्हणजे स्थिरता आणि तो मिळवतो, म्हणून शांती आपल्या घरात येते. म्हणून तुम्ही गणपती अथर्व शीर्षकचं नक्कीच पठण करा. आदित्य हृदय स्तोत्र हा स्तोत्र पाठ करणारा व्यक्ती समाजात आपली ओळख निर्माण करतो, स्वाभिमान आणि आत्मविश्वास वाढवतो. म्हणून तुम्ही आवर्जून आदित्य हृदय स्तोत्राचं नक्कीच पठण करा. शिवकवच पठण करावं. मन शांत ठेवतो, नकारात्मकता विचारांपासून बचाव करतो. शिवकवच म्हणजे आत्मसंरक्षणाचं कवच आहे. म्हणून तुम्ही नक्कीच शिवकवच हे तुमच्या घरामध्ये नक्कीच आवर्जून पठण करा. हनुमान चालिसा हा ग्रंथ म्हणजे भीतीचा अंत. हनुमान चालिसा म्हणणारा व्यक्ती नेहमी भयमुक्त आणि दोषविरहित राहत असतो. म्हणून तुम्ही नक्कीच ह्या ज्या सेवा सांगितल्या त्या सेवा तुम्ही तुमच्या घरात आवर्जून करा. सगळ्यात अजून उच्च कोटीची म्हणजे सेवा, ज्या घरामध्ये नित्यसेवाने श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण केलं जातं किंवा ज्या घरामध्ये नित्यसेवा केली जाते त्या घरामध्येही कधीही कोणत्याही गोष्टीची कमी पडत नसते. म्हणून ज्याही तुम्हाला मी सेवा सांगितल्या त्या घरात तर रोज पठण केल्या किंवा त्या सगळ्या गोष्टींचं मंत्र किंवा स्तोत्र म्हणजे ग्रंथ जर तुम्ही तुमच्या घरात पठण केले, तुमचं आयुष्य खूप सुंदर होईल आणि तुमच्या घरातल्या सगळ्या गोष्टी निघून तुमच्या घरात सुखशांती निर्माण होईल आणि तुमचं आयुष्य हे नक्कीच सुखगत होईल. म्हणून तुम्ही ह्या सेवा आवर्जून तुम्ही तुमच्या घरामध्ये करून बघा. ज्या घरामध्ये स्वामींचा जप केला जातो त्या घरामध्ये अखंड स्वामी कृपा राहते. म्हणून तुम्ही नामाचं अखंड नामस्मरण करा, महाराजांचं नाव घ्या, महाराजांची सेवा करा. ह्या सगळ्या सेवा केल्याने तुमच्या घरात फक्त नक्कीच आनंदमय वातावरण होईल आणि तुमचं घर पवित्र होऊन जाईल. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. जर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.